नमस्कार, आज आपण पाहणार आहोत राज्य सरकारने सन्माननीय विधानमंडळ आणि सांसद सदस्यांना शासकीय कार्यालयांमध्ये आदरयुक्त वागणूक देण्यासाठी जारी केलेल्या नवीन मार्गदर्शक सूचना. राज्य शासनाने सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभाग, त्यांचे नियंत्रणाखालील कार्यालय, संस्था, मंडळे आणि महामंडळे यांना स्पष्ट केले आहे की आमदार आणि खासदारांना सन्मानाची वागणूक देणे हे सर्व अधिकाऱ्यांचे आणि कर्मचाऱ्यांचे कर्तव्य आहे. यामध्ये अधिवेशन सुरू असताना स्थानिक पातळीवर महत्त्वाच्या कार्यक्रमांचे आयोजन टाळण्याचे निर्देश आहेत. अधिवेशनाच्या दिवशी कार्यक्रम अनिवार्य असेल तर ते सभागृहाच्या बैठकीच्या दिवशी न करता दुसऱ्या दिवशी आयोजित करणे योग्य राहील असे शासनाने सांगितले आहे. विशेषाधिकार समितीच्या शिफारसींचे पालन देखील काटेकोरपणे करणे बंधनकारक आहे. विधानमंडळ सचिवालयाकडून येणाऱ्या विशेषाधिकार भंग सूचनांवर त्वरित कारवाई करून संबंधित अहवाल सचिवालयास पाठवणे आवश्यक आहे. तसेच उल्लंघन आढळल्यास संबंधित अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांविरोधात तत्काळ शिस्तभंगविषयक कारवाई करण्यात यावी. माहितीबाबतही मार्गदर्शन स्पष्ट करण्यात आले आहे. विधानमंडळ किंवा सांसद सदस्य त्यांच्या कामकाजासाठी जनतेच्या कल्याणविषयक माहितींची मागणी करतात, तर ती माहिती त्यांना विनामूल्य पुरवावी. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील तरतुदींचा विचार करून ही माहिती वेळोवेळी अद्ययावत करणे आणि शासकीय संकेतस्थळांवर प्रसिद्ध करणे अनिवार्य राहणार आहे. शासनाने प्रशिक्षण व जनजागृतीवरही भर दिला आहे. सर्व मंत्रालयीन प्रशिक्षण संस्थांमध्ये अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना विधानमंडळ किंवा संसद सदस्यांना सन्मानाची व सौजन्याची वागणूक देण्याबाबत प्रशिक्षण देणे बंधनकारक केले आहे. अंततः या सर्व सूचनांचे पालन न करणाऱ्या अधिकाऱ्यांविरोधात महाराष्ट्र नागरी सेवा नियमानुसार तसेच संबंधित अधिनियमाअंतर्गत शिस्तभंगाची कार्यवाही होणार आहे. एकंदरीत पाहता हा निर्णय लोकप्रतिनिधींना आदर देण्याबाबत शासकीय कार्यालयांमध्ये शिस्त आणि सन्मान सुनिश्चित करणार आहे. हे होते आजचे महत्त्वाचे अपडेट. मी आहे सोनाली आणि आपण पाहत आहात Mandal News. मंडल न्यूजला फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.